बाळूमामा वैद हो वैद हो वैद, त्यानं मेंढ्या केल्या पैद हो पैद हो पैद.
बाळूमामा वैद वैद वैद, त्याने मेंढ्या केल्या पैद पैद पैद.
हे रुद्राचा अवतार थोर हो, जातो आदमापुरा.
रुद्राचा अवतार जातो आदमापुरा.
हे उगवले भंडारा, ज्ञानगंगेची अमृतधारा.
उगवले भंडारा, गंगेचा उदारा.
रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनार, रूपे दिसे मनोहर, नजरेत ती तलवार. बाळूमामा वैद हो वैद हो वैद, त्यानं मेंढ्या केल्या पैद हो पैद हो पैद.
बाळूमामा वैद वैद वैद, त्याने मेंढ्या केल्या पैद पैद पैद. बाळूमामा वैद वैद वैद, त्याने मेंढ्या केल्या पैद.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
मेंढ्या केल्या पैद पैद.
बाळूमामा कोण आहेत? वैद्य, डॉक्टर आहेत. त्यांनी सांगितलं, मामा मला फक्त बाळूमामांच्या तळावरती नेऊन सोडा. ते मामांच्या तळावरती आले. तळावरती आल्यानंतर मनोभावे मामांची सेवा करू लागले. मनोभावे मामांची सेवा करत असताना हे जाहीर सांगू का तुम्हाला, इथं आल्यानंतर खाता येत नव्हतं, पिता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं. आणि मामांच्या तळावरती जे मेंढके मामा असतात ना, मेंढ्या चारणारे, मेंढ्या राखणारे, जाहीर सांगतो या मामाच्या दरबारावरती रक्ताची नाती एकामेकावरती जेवढं प्रेम करत नाही ना, तेवढी मेंढके मामा एकामेकावरती प्रेम करतात. एवढी त्यांची निष्ठा, एवढी भक्ती त्यांची, एवढं प्रेम करतात. त्या मामांना खाता येत नव्हतं, पिता येत नव्हतं. एका एका मेंढक्यानं चारावं तर एका मेंढक्यानं पाणी पाजावं तर एकामेकांनी त्यांना सहकार्य करावं, एवढं एकामेकावरती प्रेम करतात. पुढच्या व्यक्तीला बाळूमामा समजतात आणि त्यांची सेवा करतात. हे मेंढके मामा असतात. त्यांना हळूहळू हळूहळू बाळू मामांची सेवा करत असताना हळूहळू पाय उचलला, हळूहळू हात उचलला, उचलत असताना हळूहळू हळूहळू ते चालू लागले. चालत असताना चालता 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 सव्वा महिना होऊन गेला, दोन महिने झाले, तीन महिने झाले. मनोभावी मामांची निष्ठा करू लागली, ते ठणठणीत बरी झाली. त्यांना आता चालता येऊ लागलं. आणि चालता येत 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 असताना आजची जर परिस्थिती पाहाल, खरा प्रसंगही मामाच्या दरबारातला ऐका. आजची जर परिस्थिती पाहाल, अरे ज्याला डॉक्टरांनी सुद्धा नो गॅरंटी दिली होती, ज्याला डॉक्टर सुद्धा म्हणले होते हा माणूस वाचू शकत नाही, हा माणूस घरी घेऊन जा, अरे तोच माणूस आज या चार नंबर पालखीवरती माझ्या बाळूमामाच्या कृपेने रोज मेंढ्या लागतो. यापेक्षा महिमा अजून काय सांगू माझ्या बाळूमामाचा, आणि यापेक्षा महिमा काय सांगू, अजून काय तुम्हाला महिमा सांगू दुसरा. ज्याला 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 चालता येत नाही त्याला चालवण्याची ताकद माझ्या बाळूमामामध्ये आहे, बोलता येत नाही त्याला बोलवण्याची ताकद माझ्या बाळूमामामध्ये. तुम्ही म्हणताल महाराज चालता येत नाही त्याला चालवलं मामांनी, तुम्ही सिद्ध करून दाखवलं, पुरावे असेल, स्पष्टीकरण असेल. बोलता येत नाही त्याला कसं बोलवलं, कसं बोलवलं, कसं बोलवलं, पुरावा देऊ का? हे लेकरू दिसतंय का इथं? हे लेकरू तर गाव पिंपरी आहे, इथं पाठीमागं पिंपरी, करचे आडनाव आहे त्याचं, करचे आडनाव आहे. त्याला जन्मालापासून बोलता येत नव्हतं. बाबा बरं काही खरंय लेकरू पुढे कुणालाही विचारा, मामांच्या दरबारात मामाचा अधिकार सांगायचा आहे. लहानपणापासून बोलता येत नव्हतं. आज चार सहा महिने जे मामांच्या सेवेमध्ये हळूहळू बोलू लागलं, चालू लागलं, चांगल्या प्रकारे ते ठणठणीत बोलत होतं. ऐका, ज्याला बोलता येत नाही ते आज खडा खडा बोलतं. ही कृपा फक्त माझ्या बाळूमामांच्या सेवेचे, यापेक्षा दुसरं काहीच नाही. समोर हे समोरच आहे, ज्याला बोलताच येत नाही त्याला सुद्धा बोलवलं. अरे ज्याला दिसत नाही त्याला सुद्धा दिसाय माझ्या मामांनी लावलं. जे निपुत्रिक आहेत ना त्याला सुद्धा संतान माझ्या बाळूमामांनी दिलं. अरे एवढी कृपा जर माझे बाळूमामा करत असतील तरी त्या मामांचं दास का नाही आपण व्हावं. एके दिवशी एका सवंगड्याने विचारलं, मामा तुम्ही सामान्य नाही मामा, तुम्ही तुम्ही फार मोठी शक्ती तुमची, करतो अकरतो अन्यथा करतो शक्ती मामा तुमच्या पैशाही, तुम्ही सामान्य नाही, आम्हाला तुमची सेवा करू द्या. बाळूमामांनी सांगितलं, वेड्या माझी सेवा करू नका, मी ज्याची सेवा करतोय त्याची सेवा करा. बाळूमामा कुठल्या जीवाची सेवा करत होते? जीव जीव नाव काय?